महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी शिक्षिका मदतनीस मानधनवाढ पेन्शनबाबत 11 जुलै खास अपडेट आयटक प्रणित अंगणवाडी कर्मचारी युनियन यांच्याकडून. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांची जिल्हा परिषदेसमोर निदर्शने. केंद्र व राज्य सरकारच्या कामगारविरोधी धोरणांचा निषेध करत आयटक प्रणित अंगणवाडी कर्मचारी युनियन बुधवारी विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केले. देशव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शेकडो अंगणवाडी सेविका व मदतनीस या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. आंदोलकांना अडवण्यात आल्यामुळे त्यांनी गेट ओलांडून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्या कार्यालयासमोर निदर्शने केली. दरम्यान महिला बालकल्याणाच्या सुवर्णा जाधव यांनी आंदोलनकर्त्यांना चर्चेसाठी पाचारण करून काही मागण्या तातडीने सोडवण्याचे आश्वासन दिले. क्र. राम बाहोती यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात साथी सुभाष लोमटे मार्गदर्शन केले. यावेळी विलास शेंगोळे, तारा बनसोडे, शीला साठे, मीरा अडसरे, शालिनी पगारे, उमेश इंगळे, राजू हिवराळे, उषा शेळके, अनिता तळेकर, माया भिवसने, मंगला धतिंगे, वैशाली मकसरे, संगीता चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. आपण चॅनलवर नवीन आहात तर अंगणवाडी विषयक अशाच नवनवीन अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.